नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर.
नमस्कार, Kokancha Raider यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि सिंधुदुर्गामधील एक अत्यंत प्रसिद्ध असं आज आपण एक शिवमंदिर पाहणार आहोत, शिवलिंग पाहणार आहोत. आणि Kokancha Raider यूट्यूब चॅनलमार्फत आपल्या सर्व सबस्क्रायबर, आपल्या प्रेक्षकांसाठी हे शिवलिंग आपण पाहणार आहोत. तर आपण पहिल्यांदा कुठून यायचं हे तुम्हाला मी सांगतो. तर आपण जर कसाल मालवण रोड या रोडने जर आलात तर आपल्याला हॉटेल समर्थ, हॉटेल ओम साई हे दिसेल या ठिकाणी. याच्या अगदी समोरच त्या साईडला गाड्या लागलेल्या आहेत आणि अल्पावधीतच फेमस झाले आहे. आणि सगळ्या यूट्यूबर्स जे आपल्या सिंधुदुर्गातील अनेक नामवंत यूट्यूबर्स आहेत आणि मला ज्याने लोकेशन सजेस्ट केलं तो माझा मित्र जर्नी विथ सुयोग यूट्यूब चॅनलचा सुयोग वालावलकर याने मला सांगितलं. तर आज मी खास तिथे जातो आहे आणि व्हिडिओ करतो आहे. तर संपूर्ण तिथला जो काही माहिती आहे किंवा जी काही देवाची जी महती आहे, कशा प्रकारे हे वायुमुखी भारतातील पहिलं स्फटिक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळणार आहे, ते Kokancha Raider यूट्यूब चॅनलमार्फत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
भारतातील पहिले वायव्यमुखी स्फटिक शिवलिंग आपल्या सिंधुदुर्गात, आणि हे जेव्हा मला कळलं त्यावेळी मी मुद्दाम या ठिकाणी आलो आणि आपले सबस्क्रायबर असतील, आपले व्ह्युअर्स असतील, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ शिवमंदिर पाहण्याचा योग तुम्हाला मिळणार आहे. आणि एक्झॅक्ट लोकेशनसाठी नक्की कमेंट करा.
तर रुद्रनाथ फाउंडेशन मुळात हे तुम्हाला शिव उपासना, शंकराच्या प्रेमात वेडं करणारं हे काम आहे. तर इकडे आपण योग साधना, कुंडलिनी उपासना, नंतर शिवस्वरोदय शास्त्र, म्हणजे तुम्ही तुमच्या श्वासन प्रणालीवर प्रभुत्व प्राप्त करून तुम्ही कसं तुम्ही तुमचं रोजचं जीवन जे आहे, तुमची जे काय समस्या आहे, तुम्ही कशी तुम्ही योग साधनेने तुम्ही सॉल्व्ह करू शकता तुमचे प्रॉब्लेम, याच्यावर आपण हे शिकवतो. इकडे आपल्याला मंत्र झाले, सूक्त झाले, आपण बिना काही जातीभेद, लिंगभेद आपण लोकांना प्रवेश देतो, आपण त्यांना शिकवतो. आणि आपली सनातन संस्कृती जी आहे ती महादेवाच्या दाखवलेल्या मार्गावर चालून आपण कसं करू शकतो हे आपण इकडे शिकवतो. आणि तुम्ही बघाल इकडे धुनी आहे, एक जागृत धुनी आहे, ही 24 तास आपली अखंड धुनी असते. नंतर तिकडे आई भगवतीचं स्थान आहे, जे आपण महाकालीचं स्थान आहे. खाली त्रिकोणी योनी आणि महाबिंदू जो मधला जो आहे तो स्तंभरूपी आहे. तर तिकडे आपण सगळे देवीची उपासना वगैरे आपण ती करतो. लज्जा गौरीचं स्थान आहे तिकडे आणि नागराजाचं आहे. तर मुळात आपलं ध्येय जे आहे काय, घराघरात प्रत्येक सनातनी जो आहे तो एक साधक व्हावा, एक योग साधक व्हावा, एक कुंडलिनी साधक व्हावा. त्यामुळे आपण निशुल्क क्रियायोगाची आपण दीक्षा देतो. आपण एक रुपयाही घेत नाही. दर महिन्याला आपल्याकडे क्रियायोगाची दीक्षा होते. देश विदेशातून आपल्याकडे लोक येतात आणि क्रियायोग इकडे शिकतात. आता 31 आणि 1 तारखेला आता क्रियायोग दीक्षा आहे. महाशिवरात्री मोठा सोहळा असतो. महाशिवरात्रीला भस्माभिषेक पूर्ण कोकणात आपल्याकडेच होतं. आणि कोकणासाठी महादेव आणि आई भगवती ही काय नवीन हे नाही आहे. ही तीच आपल्या भूमीतली परंपरा आहे जी परत आपली जागी होते आहे. तीच परंपरा आहे, तीच गावराठी आहे, तीच आम्ही कुठेतरी अजून महादेवाच्या विद्येचा अभ्यास करून आपण नवीन जनरेशनपर्यंत ऑथेंटिक प्रकारे आपण लोकांपर्यंत आपण पोचवायचं काम करतो. तर ही जागा जी आहे ही शंकराच्या वेडेपणासाठी आहे, महादेवाच्या वेडेपणासाठी आहे. तर तुम्हाला जेव्हा साधना मार्गात यायचं असेल, ध्यान मार्गात यायचं असेल, मुळात हा शिवलिंग जगात मोठा आहे किंवा भारतात मोठा आहे त्यासाठी फक्त तुम्ही इकडे येऊ नका.
बरोबर.
याच्यापेक्षाही मोठे शिवलिंग होऊ शकतात, याच्यापेक्षाही लहान शिवलिंग होऊ शकतात.
श्रद्धा महत्वाची
गव्हाच्या दाण्याच्या बरोबरचा जरी शिवलिंग जरी असला तरी तो शंकरच आहे, त्यात काय मोठेपण नाही आहे. पण आपलं भाग्य आहे की आपल्याला एवढं सुंदर दृश्य आणि हे स्वरूप आपल्याला महादेवाचं आपल्या भूमीवर हे चक्क बघायला मिळालं.
या मंदिराचे गुरुजी त्यांच्याकडनं आपण मनोगत ऐकलं आणि मनोगत ऐकल्यानंतर आपल्याला एकच संदेश घ्यायचा आहे, आपल्याला देवाला प्रसन्न करण्यासाठी हे एक योग साधना, एक ध्यानधारणा करण्यासाठी या ठिकाणी हे मंदिर उभं केलेलं आहे. त्यामुळे भाविकांना किंवा येणाऱ्या पर्यटकांना एकच विनंती आहे की इथली शांतता भंग होता नये आणि या व्हिडिओचा किंवा कोणीही गैरवापर करून इथली ती जी शांतता आहे ती शांतता भंग होऊ नये एवढीच विनंती. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.